वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार दिनांक 21 मे 2024 रोज मंगळवारला सकाळी 11:30 ते रात्री 10:30 वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणी पोलिसांनी अवैध दारू व्यवसायांवर छापेमार कारवाई केली असता 9 आरोपींच्या ताब्यातून दारू, दारू गाळण्याचे साहित्य असा एकूण किंमत 1,11,380 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा, कारधा, वरठी, तुमसर, सिहोरा आणि आंधळगाव या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा पोलिसांनी संजय मूल, राहणार शास्त्री वार्ड, भंडारा, कारधा पोलिसांनी सूरज भुरे, राहणार मकरधोकडा, खुशाल मेश्राम, राहणार खमारीबुटी, वरठी पोलिसांनी आशिष मेश्राम, राहणार वरठी, तुमसर पोलिसांनी धनराज भालेराव, राहणार चांदमारा, सिहोरा पोलिसांनी रवींद्र खरोले, राहणार रुपेरा, आंधळगाव पोलिसांनी गणेश दमाहे, सभाकर दमाहे, कृष्णा चोपकर, तिन्ही राहणार मांडेसर या 9 आरोपींच्या ताब्यातून 1,11,380 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमधील ठाणेदार आणि अंमलदार यांनी केली आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 22 मे 2024 रोज बुधवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.